नमस्कार, मराठी अपडेट गुरु या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर B.Ed अभ्यासक्रमासंदर्भात आजची महत्त्वाची आणि मोठी अपडेट तुमच्यासाठी. तर काही यूट्यूब चॅनल असे आहेत की याच्यामार्फत सांगण्यात आलेलं आहे की B.Ed अभ्यासक्रमांतर्गत जी CET घेतली जाते, महाराष्ट्र शासनाचे जे CET portal आहे तर यांच्या अंतर्गत घेतली जाते, तर ही CET आता रद्द झालेली आहे. यामध्ये अनेक व्हिडिओंच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे की NTA म्हणजे नॅशनल टेस्टिंग एजन्सीमार्फत एकच B.Ed CET घेतली जाणार आहे आणि ती CET तुम्हाला द्यावी लागणार आहे. अशा प्रकारचे अनेक व्हिडिओज, पेपरमधील बातम्या दाखवण्यात येत आहेत आणि सगळे जे B.Ed धारक आहेत तर यांना आता संभ्रमात ठेवण्यात आलेला आहे. तर या संदर्भात आम्ही संपूर्ण आणि डिटेल आणि खात्रीशीर माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जो 2 वर्षाचा B.Ed आहे, सध्या तरी 2 वर्षाचा B.Ed आहे, 1 वर्षाचा जो B.Ed चालू होणार आहे तो पुढच्या वर्षापासून चालणार आहे. तर त्याच्याकरता देखील वेगवेगळे नियम आहेत. तर या संदर्भातला व्हिडिओ आपण यापूर्वीच अपलोड केलेला आहे, तो तुम्हाला पाहून घ्यायचा आहे. तर सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे सध्या जो रेग्युलर B.Ed, general आणि स्पेशल B.Ed आहे तर यांच्याकरता कोणत्याही प्रकारचे नियम याच्यामध्ये बदल झाले नाही आहेत. MHT CET अंतर्गत हीच B.Edची जी अभ्यासक्रमाची म्हणजे जे प्रवेश आहे तर त्याची प्रोसेस चालू राहणार आहे. तर B.Ed CET अंतर्गत CET पोर्टलवरती असा कोणताही GR नाही आहे. स्पेशल आणि जनरल B.Ed रद्द झालेला आहे, CET रद्द झालेली आहे, NTA मार्फत घेण्यात आलेला आहे. तर असा कोणताही GR किंवा नोटीस पोर्टलवरती आलेली नाही आहे. तर या संदर्भात कॉलेजमध्ये विचारणा केली तर त्यांनी देखील सांगितलं की CET पोर्टलमार्फत B.Ed general आणि स्पेशल जो 2 वर्षाचा B.Ed आहे तो यापूर्वीप्रमाणेच होणार आहे. त्यामुळे अनेक कॅन्डिडेट आहेत तर यांनी संभ्रमात राहायचं नाही आहे. तर या संदर्भात आता सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजेच की कोणतं B.Ed NTA पोर्टलमार्फत घेतलं जाणार आहे. तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजेच आपल्या स्क्रीनवरती तुम्ही नोटीस पाहत असाल तर या नोटीसमध्ये 4 वर्षाच्या BA BSc B.Ed एकात्मिक या अभ्यासक्रमाची सामायिक प्रवेश परीक्षा आणि केंद्रीभूत प्रवेश प्रक्रिया रद्द करण्यात येत असल्याबाबतची नोटीस CET पोर्टलवरती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर शैक्षणिक वर्ष 2025-26 मध्ये 4 वर्षाचे BA BSc B.Ed कंसात दिलेला आहे एकात्मिक CET म्हणजे एकात्मिक B.Ed CET 2025 अभ्यासक्रमासाठी ज्यांनी अर्ज केलेले आहे अशाच विद्यार्थ्यांची B.Ed CET रद्द करण्यात आली आहे. त्यांनी जो भरलेला शुल्क आहे तो त्यांना परत करण्यात येणार आहे. तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे 4 वर्षाचे BA BSc B.Ed एकात्मिक इंटिग्रेटेड जे B.Ed आहे ते बंद करण्यात आलेलं आहे, म्हणजे त्याची जी प्रोसेस आहे ती NTA पोर्टलमार्फत घेण्यात येणार आहे. अशा प्रकारची स्पष्ट नोटीस CET सेलने प्रसिद्ध केलेली आहे. तर याच्यामध्ये 2 वर्षाचा जनरल आणि स्पेशल B.Ed आहे तो अभ्यासक्रम वेगळा आहे आणि हा 4 वर्षाचा इंटिग्रेटेड कोर्स आहे तो मात्र वेगळा आहे. त्यामुळे ह्या दोन गोष्टी जे कॅन्डिडेट आहेत त्यांनी लक्षात ठेवायचं आहे. त्यामुळे 2 वर्षाचा जो B.Ed आहे त्याच्यामध्ये मात्र काय बदल झालेला नसून 4 वर्षाचा BA BSc B.Ed जो एकात्मिक कोर्स आहे याची मात्र जी B.Ed CET आहे ते रद्द करण्यात आले आहे. त्यांचा जो शुल्क आहे तो त्यांना परत देण्यात येणार आहे आणि त्यांची मात्र B.Ed CET NTA पोर्टलमार्फत घेण्यात येणार आहे. तर या 4 वर्षाच्या B.Ed CET संदर्भात देखील संपूर्ण मार्गदर्शन आपल्या चॅनलवर केलं जाणार आहे. फॉर्म कसा भरायचा, साईट कोणती, तर प्रतीक्षा करा, संपूर्ण माहितीपर व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलवर अपलोड केला जाणार आहे. त्यामुळे जनरल B.Ed ELCTC असेल किंवा स्पेशल B.Ed असेल तर याच्यामध्ये कोणताही बदल करण्यात आलेला नाही. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. तर B.Ed प्रवेश प्रक्रियेसंदर्भात अगदी CET पासून कॉलेज ॲडमिशनपर्यंत संपूर्ण माहिती आणि मदत मिळवण्यासाठी आपल्या मराठी अपडेट गुरु या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.